इतिहास सांगतो आमचा, स्त्रीने शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊंनी राजे शिवछत्रपती घडवले, महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे संघर्षाची गाथा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे आयुष्यभराचे समर्पण, स्त्री म्हणजे महान कार्य, तिच्यातच खरे जीवनाचे मर्म, तिच्यातच खरे जीवनाचे मर्म. अशाच एका स्त्रीची प्रगल्भ गाथा आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. ही गाथा ज्यांची आहे आज त्यांच्यामुळे माझ्यासारख्या मुलीला शिक्षण घेता येऊ शकले. स्त्री पुरुष असमानता आणि जातीभेदाची गुलामगिरी यांच्या बेडीतून स्वतःची सुटका करून घेता येऊ शकली. याच महान मातेमुळे प्रत्येक मुलगी चूल आणि मूल या संकल्पनेतून बाहेर येऊन जग जिंकू शकली, स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकली. त्या आहेत स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. एका गरीब कुटुंबात संबंध गावात 100-150 उंबरठा सापडणे कठीण. गावाला वर्षानुवर्ष दुष्काळाची परंपरा लाभलेली, शिक्षणाचे संस्कार नाहीत अशी ही निरक्षर कुटुंबात जन्मलेली स्त्री ज्योतिरावांच्या हाताखाली शिक्षणाचे धडे गिरवते. कोण होते ज्योतिराव? तर महात्मा ज्योतिबा फुले या नावाने लोकप्रिय झालेले महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाज सुधारक आणि लेखक होते. ज्योतिबा फुले यांनी सामाजिक प्रबोधन करत अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन केले. फक्त 13 वर्षाचे असताना त्यांचा विवाह अवघ्या 9 वर्षाच्या सावित्रीबाईंसोबत झाला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले, आकडेमोड शिकवली. हळूहळू सावित्रीबाई नवीन आणि उच्च विचार करू लागल्या. लोकांना माणूस बनविणे, ताठ मानेने उभे राहायला शिकवणे, स्वत्व जपण्यास शिकवणे आणि त्याही पलीकडे जाऊन माणसांबद्दल प्रेम करण्यास शिकवणे एवढा शिक्षणविषयक व्यापक दृष्टिकोन त्यांनी निर्माण केला. अगोदर स्वतःत परिवर्तन घडवून आणले आणि आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी खर्ची केले. काही काळ उलटला. या दोघांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती.
1848 ते 1852 या 4 वर्षांच्या कालावधीत पुणे आणि पुण्याच्या ग्रामीण परिसरात एकूण 18 शाळा काढल्या गेल्या आणि त्या यशस्वीपणे चालविल्या. या शाळा चालविण्यासाठी त्यांनी अविश्रांत परिश्रम केले. त्यांनी दिवस पाहिला नाही की रात्र पाहिली नाही. तहान भूक विसरून या दाम्पत्याने ह्या परोपकारी कृत्याचा पिच्छा न सोडता हा ज्ञानदानाचा यज्ञ अहोरात्र प्रज्वलित ठेवला. फुले दाम्पत्याचे हे कार्य म्हणजे या दाम्पत्याने घडवून आणलेला एक चमत्कार होता, कारण त्या काळी शाळा चालविणे एक अशक्य कोटीतील घटना होती. हे कार्य करत असताना त्यांना समाजातील कर्मठ लोकांनी खूप त्रास दिला. ज्यावेळी सावित्रीबाई शाळेत चाललेल्या असत तेव्हा लोक त्यांच्या अंगावर शेण टाकत, घाण टाकत, दगडही मारत, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले. ज्योतिबांनाही खूप कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागले. शाळा सुरू केल्यामुळे त्यांना घरातून वेगळे राहण्यास सांगितले गेले. समाजानेही खूप शारीरिक व मानसिक त्रास त्यांना दिला. परंतु कोणत्याही आणि कशाही परिस्थितीला न जुमानता फुले दाम्पत्याने आपले कार्य सुरूच ठेवले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. केवळ साक्षर करण्यासाठी त्यांनी शिक्षण द्यायचे नव्हते, तर शिक्षणातून त्यांना समाज जागृती करायची होती. जुनाट रूढी परंपरा, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती नाहीशा करायच्या होत्या. म्हणून त्यांनी विद्यादानाचे महान कार्य अहोरात्र चालू ठेवले. सावित्री व ज्योतिबा संवाद या अभंगपर कवितेत आपले पती ज्योतिबा यांच्या कार्याचे महत्त्व चिंतित करताना सावित्रीबाई म्हणतात, काळ रात्र गेली अज्ञान पळाले, सर्व जागे केले सूर्याने या. शूद्र या शिक्षिती ज्योतिबा हा सूर्य, तेजस्वी अपूर्व उगवला. जाऊ चला गाठू मानवता केंद्र, मनुष्यत्व इंद्र पदी जाऊ, मनुष्यत्व इंद्र पदी जाऊ. यावरून त्यांची ध्येयधारणा आणि त्यातील व्यापकता स्पष्ट होते. एका अशिक्षित स्त्रीने शिक्षण घेऊन शिक्षिका बनावे आणि वर्षानुवर्ष अज्ञानाच्या अंधारात चाचपडणाऱ्या स्त्री शूद्रांना ज्ञानाचा प्रकाश दाखवावा, ही गोष्ट भारताच्या 2000 वर्षांच्या इतिहासात अपूर्व अशी आहे. याच अलौकिक व्यक्तिमत्वाला मी विनम्र अभिवादन करते. शेवटी एवढंच म्हणेन की सावित्री जुन्या जगाची, तू प्रेरणा नव्या युगाची. सावित्री जुन्या जगाची, तू प्रेरणा नव्या युगाची. झेलुनी चिखल शेण मातीचे, अन्यायी अत्याचारी सडे, दुःखितांच्या शिक्षणासाठी तुझं काळीज तव भिडे. निर्मळ गंगा तू अक्षराची, तू प्रेरणा नव्या युगाची, तू प्रेरणा नव्या युगाची. धन्यवाद.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राम.